काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना खासदार बनवणार, माकप नेते आडम मास्तरांची भीष्म प्रतिज्ञा. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून कम्युनिस्ट पक्षाकडून इंडिया आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला असून त्यांना निवडून आणण्याचे भीष्म प्रतिज्ञा माजी आमदार आडम यांनी केली आहे. दत्तनगर येथे माकप कार्यालयात जाऊन कामगार नेते आडम मास्तर यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले होते. या भेटीप्रसंगी आमदार प्रणिती शिंदे यांच्यासोबत काँग्रेसचे शहराध्यक्ष चैतन्य नरोटे, माकपचे सेक्रेटरी सिद्धप्पा कलशेट्टी, प्राध्यापक अशोक निंबर्गी, माजी नगरसेविका सुनंदा बल्ला, विनोद भोसले, तिरुपती परकीपंडला, सुशील बंदपट्टे, कुरमय्या मेत्रे, सनी शेट्टी, अशोक बल्ला, दीपक निकंबे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
विद्यमान आमदार, लोकसभेचे उमेदवार, आपण एकदा खासदार होतील, कारण पंतप्रधान दोन हजार चौदाला सत्तेवर सगळ्यात पहिला हल्ला जबरदस्त सध्यापासून आम्ही लढतो आहोत, ते कामगार कायदे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न मोदींनी केला. त्याने दुसरा हल्ला चढवला शेतकऱ्यावर, तिसरा हल्ला चढवला दलितावर. आज या ठिकाणी तीन चार महिला आहेत, भयानक वेदना होतात आम्हाला. एका तासामध्ये चार महिलेवर बलात्कार आणि वर्षाला गुंड्यापोटी सहा हजार मुली जळत आहेत. मोदी आला बंगालमध्ये जाऊन त्यांना सभा घ्यायला वेळ आहे. संपूर्ण जगामध्ये मणिपूरमधल्या दोन महिला, यातली एक महिला ही तर प्रत्यक्ष सैनिकाची पत्नी होती. भर दिवसा नागवर प्रदर्शन करून बलात्कार झालेली घटना भारताच्या इतिहासात दुसरी. स्वतः मोदी आल्यावर मी प्रश्न उपस्थित केला, ते राजीव गांधी आवास योजनेमध्ये साडेचार लाख रुपये अनुदान होतं, आज केंद्र सरकारने अडीच लाख. आज बँकेला कर्ज मिळालं.
आणि आडम मास्टर साहेबांची भेट आज चेतन भाऊ, अशोकदादा निंबर्गीजी, सुशील बनकट्टेजी, आम्ही या ठिकाणी त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो. त्यासोबत आदरणीय शेखजी, सिद्धप्पा कलशेट्टीजी, सुनंदा बल्लाजी, कुरमया म्हेत्रेजी, रिंगवा सोलापुरीजी, सनी शेट्टीजी, वीरेंद्र पद्माजी, बाबा कलगुळेजी, विनोद भोसलेजी, तिरुपतीजी, परागजी, जितूजी, आम्ही सगळेच आपण सगळे आज एक खंबीर इंडिया अलायन्स म्हणून या ठिकाणी काम करणार आहोत. आपला एकच ध्येय आहे, तो म्हणजे या देशाची लोकशाही आणि या देशाचं संविधान वाचवणं. या सोलापूरमध्ये विकास झाला पाहिजे, कामगारांना, दीनदलित, शेतकरी, महिला यांना न्याय मिळाला पाहिजे. हा जो दुर्बल घटक आहे, जो भाजपाकडून मुद्दाम दुर्लक्षित केला गेला आहे, फक्त त्यांचा वापर करण्यात आला आणि भाजपनी सत्तेचा फक्त सत्तेची मजा घेतली, त्यांना त्यांच्यावर जो एवढा मोठा अन्याय झाला असेल, सर्वात मोठं ज्या कामगारांसाठी मास्टर नेहमीच लढत होते त्याच कामगारांच्या पोटावर पाय या भाजप सरकारने केला, त्यांची आठवडा मजुरी बंद केली नोटबंदी करून, त्यामुळे त्यांना सर्वात मोठा त्रास झाला. त्यासोबत आज रेशन दुकानात रेशन मिळत नाहीये. वन वन या माता भगिनी फिरत होत्या. जेव्हा आपली सत्ता होती तेव्हा आपण केशरी रेशन कार्डवर शिक्का मारून त्यांना रेशन देत होतो. आज त्या रेशन दुकान ओस पडले. जीएसटी एवढी पन्नास रुपयाच्या चपलावर दीडशे रुपये जीएसटी, आणि म्हणून महागाई, बेरोजगारी, अन्याय, त्रास, संविधान बदलण्याचं षडयंत्र, लोकशाही वाचवणं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण काम करत आहोत. इंडिया अलायन्स आदरणीय सोनिया गांधी, राहुल गांधी, आदरणीय कराडजी, या सगळे आपण सगळे एकत्र येऊन आपण इंडिया अलायन्स मजबूतीत पूर्ण देशभरात आपण प्रचार करत आहोत भाजपच्या विरोधात. आपला सगळ्यांचा एकच शत्रू आहे आणि तो म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सगळे खासदार, आमदार आणि त्यांचे पंतप्रधान. आपण सगळ्यांनी हे विसरून चालणार नाही. मला माहिती आहे काही वैयक्तिक आपल्या मागचे जरी हिस्ट्री असली तरी यावेळेस आपण ती सगळी बाजूला ठेवून सगळ्यांनी एकजुटीने जर आपण लढलो या युद्धात तर शंभर टक्के शत्रूचा पराभव होईल आणि लोकशाहीचा विजय होईल आणि इंडिया अलायन्सचा विजय होईल. तुमच्या माहितीसाठी मी सांगू इच्छिते की इंडिया अलायन्सचे रिपोर्टमध्ये नंबर्स, आकडेवारी खासदारांची ही वाढत आहे, पण मोदींच्या हुकुमशाहीमुळे कोणत्याही मीडिया हे दाखवत नाही आहे, कारण का मीडिया ही गोदी मीडिया आहे. आणि म्हणून खरी परिस्थिती काय, शेतकऱ्यांचा, कामगारांचा रोष ज्यांच्यामुळे ह्यांची संख्या कमी होणार आहे ते आपल्याला दाखवलं जात नाही. म्हणून मुज-, मजबूतीने आपण कामाला लागूया. मला ह्या गोष्टीची खंत वाटते की जे मास्टर साहेबांनी एवढ्या वर्षापासून संघर्ष करून ज्या बीडी कामगार आणि यंत्रमाग कामगारांना घरं दिली, त्याच्यावर, त्या संघर्षावर, त्या कष्टावर पाणी फेरून हे बी जे पीवाले सगळे आयत्या बिळात नागोबा त्याचं क्रेडिट आणि श्रेय उचलण्याचा या ठिकाणी जर प्रयत्न करत असतील तर हा त्यांचा खोटेपणा समोर होतो, कारण का त्यांची काही, त्यांनी काहीच कामं केली नाही, म्हणून दुसऱ्याने जी कष्टाने ती घरं उभी केली त्यांचं श्रेय हे सगळे, अ, पळवण्याचा प्रयत्न जर करत असतील तर ह्याच्यावरून आपल्याला कळतं त्यांची परंपरा ही फक्त खोटं बोला पण रेटून बोला हीच आहे. आणि म्हणून आपण मजबूतीने, एकजुटीने या ठिकाणी आपण त्यांच्या विरोधात लोकांपर्यंत वस्तुस्थिती पोहोचवणं महत्त्वाचं आहे आणि तिथे, अ, कामगार पक्षाचा रोल खूप महत्त्वाचा आहे, कारण का तुमची रीच ही कामगारांपर्यंत आहे आणि आपण जर त्यांच्यापर्यंत घरोघरी पोचलो नाही तर परत एकदा त्या खोट्यामध्ये ते फसण्याची शक्यता आहे. म्हणून प्रत्येक सी पी I am आणि प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याला मी विनंती करते की ही आपली जबाबदारी आहे की घरोघरी आपली वाट बघतायत, ह्यांचं जे खोटं आहे त्याचा पर्दाफाश करणं करण्यासाठी आपण घरोघरी पोचणं, आपण का एकत्र आहोत आणि कशासाठी जो त्यांच्यावर अन्याय झालाय, त्यांचा वापर करण्यात आलाय याची जाणीव त्यांना करून देणं महत्त्वाचं आहे. सगळे मिळून एक स्ट्रॅटेजी बनवून आपण सगळे जे इंडिया अलायन्सचे घटक आहोत सगळ्यांची मीटिंग लवकरच, चेतन भाऊ तुम्ही मला सांगितलं की होणार आहे, सी पी I am सगळेच आपण एकत्र बसूया. आणि आदरणीय आडम मास्टर साहेबांनी काही दिवसापूर्वी टी व्हीवर सांगितलं होतं की ते पूर्णपणे महाविकास आघाडीचे उमेदवार इंडिया अलायन्सच्या उमेदवारांना निवडून आणतील आणि खास करून त्यांनी माझं त्या ठिकाणी नाव देऊन मला आशीर्वाद घेऊन आशीर्वाद दिलेला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते. आणि ही निवडणूक आपण एकजुटीने लढूया सगळे मिळून एवढी विनंती करते आणि आज आशीर्वाद घ्यायला आली आणि आपण सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद.